श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, नऊ एप्रिल दोन हजार चोवीसपासून चैत्र नवरात्रीला प्रारंभ झाला आहे. नवरात्री ही देवी दुर्गेच्या विविध रूपांना समर्पित आहे. नवरात्रोत्सवात देवी दुर्गेच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते. या दरम्यान प्रत्येक तिथी ही महत्त्वाची असते. मात्र अष्टमी तिथीला विशेष महत्त्व आहे, कारण या नवरात्र उत्सवामध्ये अष्टमी तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या अष्टमी तिथीला आपल्याला आपल्या कुलदेवतेची तसेच माता दुर्गेची सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे. नवरात्रीतील अष्टमी तिथी आणि दर महिन्याला येणारी दुर्गाष्टमी तिथी ही आदिशक्ती आणि दुर्गेला समर्पित आहे. त्यात नवरात्रीची येणारी अष्टमी तिथी ही धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी देवीच्या महागौरी पूजाची रूपा केली पूजा केली जाते. पंचांगानुसार यंदा चैत्र शुक्ल पक्षाची अष्टमी तिथी ही पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बारा वाजून अकरा मिनिटांनी प्रारंभ होईल, तर सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होईल. तर हिंदू धर्मात उदयतिथीला खूप महत्त्व आहे. म्हणूनच बघा, महाअष्टमी ही सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी के केली जाणार आहे. तर बघा, पंचांगानुसार नवरात्र उत्सवामध्ये येणारी अष्टमी तिथी ही दुर्गाष्टमी किंवा महाअष्टमी म्हणून ओळखली जाते. मान्यतेनुसार नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजन केले जाते. हिंदू धर्मात कन्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या दुर्गाष्टमीला किंवा अष्टमी तिथीला आपल्या कुलदेवतेची सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. कारण बघा, कुलदेवतेची जर तुम्ही सेवा करत असाल तर प्रत्येक कामात आपल्या यश येते. आपल्या घरामधील वातावरण हे अगदी शांत आणि भरभराटीचे राहते. आपल्या घरामध्ये कधीही दारिद्र्यता येत नाही. कारण बघा, आपली कुलदेवता ही आपल्या कुळाची आई असते आणि जर आपण तिचा मानपान ठेवला, तिचे आपण व्रत वैकल्य केले किंवा आपण त्यांच्या सेवा आराधना केली तर नक्कीच कुलदेवता आपल्यावर प्रसन्न राहते आणि ज्या घरावर कुलदेवता प्रसन्न राहते त्या घरावर कधीही संकटे येत नाहीत. म्हणूनच बघा, कुलदेवीचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहावा, तिची साथ आपल्याला प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती व्हावी, आपल्या घरामध्ये तिचा वावर असावा आणि आपल्या घरामध्ये जर कुलदेवतेची सेवा होत नसेल तर तुम्ही या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवतेची आपल्याला सेवा करायची आहे. कारण बघा, ज्या घरामध्ये कुलदेवतेची सेवा होत असते त्या घरामध्ये कधीही कशाची कमतरता भासत नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दिवशी दुर्गाष्टमीच्या दिवशी कुलदेवतेची अत्यंत प्रभावशाली सेवा पाहणार आहोत. या सेवा केल्याने आपल्या जीवनामध्ये यश, समृद्धी, यश, कीर्ती प्राप्त होते आणि आपल्या घरावर कधीही कुठल्या प्रकारचे संकटे येत नाहीत. म्हणूनच बघा, उद्या सोळा तारखेला आपल्याला कुलदेवतेच्या कोणत्या सेवा करायच्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. बघा, प्रत्येकाने आपल्या कुलदेवतांची सेवा करणे आवश्यक असते. कारण बघा, आपल्या घरातील सगळं व्यवस्थित असावं आणि आपल्या घरामधील सगळे नेहमी आनंदी आणि सुखी असावे. जर असे आपल्याला वाटत असेल तर नेहमी आपण कुलदेवतेची आराधना, त्यांचे स्मरण करावे.
तसेच आपल्या घरातील मुलांचे शिक्षण, सतत आजारपण असणे, अनेक प्रकारची संकटे येणे आणि मुलांची लग्न न होणे यासारख्या जेव्हा अडचणी निर्माण होतात तेव्हा यामागे आपल्या कुलाचार नीट न झाल्यामुळे या अडचणी निर्माण होत असतात. तसेच बघा, आपला कुलधर्म हा नीट पाळला नसेल तर अशा प्रकारच्या अडचणी निर्माण होतात. म्हणूनच बघा, आपल्या घराचा मुख्य भाग कुलदेवता ही आपल्या घराचा मुख्य भाग असतो. कुलदेवता ही आपल्या घराची आई असते. त्यामुळे कुलदेवतेची उपासना प्रत्येकाने करायलाच हवी. प्रत्येकाच्या घरामध्ये कुलदेवतेचा फोटो किंवा टाक किंवा त्यांची मूर्ती एकतरी आपल्या घरामध्ये नक्की असावं. तसेच जर पूर्वीपासून असलेले टाक जर असतील तर खूपच चांगले, पण जर टाक नसतील तर एक फोटो तरी नक्की असावा आणि त्या फोटोची आपण दररोज पूजा करावी. दरवर्षी आपण कुलदेवतेचा मान सन्मान हा एकदा तरी वर्षातून केलाच पाहिजे. त्याचबरोबर बघा, जर कुलदेवताचा जो वार आहे त्या दिवशी आपल्याला उपवास हा नक्की करावा, त्यामुळे खूप फायदा होतो. तर बघा, वरीलप्रमाणे जर तुमच्या हाताने एकदाही सेवा घडली नसेल किंवा तुम्ही सेवा करत नसाल तर बघा, या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवतेचा मानपान करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला कुलदेवतेच्या सेवासुद्धा करायच्या आहेत. या चैत्र नवरात्रीमध्ये आपण जितक्या जास्त कुलदेवतेच्या सेवा करणे शक्य होतील तितक्या जास्त सेवा आपल्याला करायच्या आहेत. कारण बघा, चैत्र महिन्यामध्ये येणारी नवरात्र ही अत्यंत पवित्र असते आणि या नवरात्रीमध्ये आपल्याला जितक्या जास्त सेवा करणे शक्य होतील तितक्या जास्त सेवा आपल्याला करायला हव्यात. तर बघा, या नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवतेच्या नावाने उपवास करायचे असतात. जर तुम्हाला उपवास करणे शक्य नसतील किंवा तुमच्याकडे या चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापन होत नसेल तर बघा, या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीच्या नावाने एक अखंड दिवा कुलदेवतेसमोर प्रज्वलित करायचा आहे आणि या कुलदेवतेचे आपल्याला दररोज ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा आपण जप अवश्य करावा. जर तुमच्या कुलदेवतेचा वेगळा किंवा दुसरा काही मंत्र असेल तर तुम्ही तो मंत्र जप केला तरी चालेल. मात्र जर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा मंत्र माहीत नसेल, जर तुम्हाला माहीत नसेल किंवा तो म्हणता येत नसेल तर तुम्ही ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा सुद्धा आपण एकशे आठ वेळा दररोज नित्यनियमाने हा मंत्र म्हणायला हवा. त्याचबरोबर बघा, या दुर्गाष्टमीच्या दिवशी महालक्ष्मीची किंवा दुर्गादेवीची आपल्या कुलदेवतेची सेवा करणे अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणूनच या दिवशी आपल्याला त्यांची सेवा करायला हवी. तर बघा, उद्या आहे दुर्गाष्टमी. तर या चैत्र महिन्यातील अष्टमीच्या दिवशी आपल्याला जर तुमच्याकडे कुलदेवतेचे टाक असतील, मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर या दिवशी तुम्हाला कुलदेवाच्या टाकावर किंवा मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे आणि अभिषेक झाल्यानंतर आपल्याला कुलदेवतेचा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे. आपल्या ज्या काही अडचणी असतील किंवा ज्या काही समस्या असतील त्या कुलदेवतेला सांगायच्या आहे. त्याचबरोबर बघा, या दुर्गाष्टमीच्या दिवशी जर आपल्या आपल्याकडून जर दुर्गा सप्तश सप्तशतीचे जर पाठ करणे शक्य झाले तर आपल्याला या दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे, कारण या अष्टमीच्या दिवशी कुलदेवतेची ही अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. जर तुम्ही ह्या दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये जे काही अडचणी असतील किंवा ज्या काही बाधा असतील, ज्या काही समस्या असतील त्या सर्व दूर होतील आणि आपल्या कुलदेवतेची अत्यंत ही प्रभावशाली सेवा आपल्या हाताने घडेल. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या तुमच्याने दुर्गा सप्तशती पाठ करणे शक्य होत नसेल तर तुम्ही दुर्गा चालिसासुद्धा म्हणू शकता. दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसा हे आपल्या कुलदेवतेची अत्यंत प्रभावशाली सेवा असते. त्याचबरोबर बघा, या दुर्गाष्टमीच्या दिवशी जर तुम तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही आवर्जून आपल्या कुलदेवतेला चार कमळाची फुले अर्पण करावीत. ही फुले अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धता नांदते. त्याचबरोबर बघा, आपल्याला कुलदेवतेची अत्यंत प्रभावशाली सेवा म्हणजे आपल्याला कुलदेवतेच्या टाकावर आपल्याला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. जर तुम्हाला सकाळी शक्य झाले तर तुम्ही ही सेवा सकाळीसुद्धा करू शकता किंवा संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान किंवा दिवे लागणीला सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर बघा, कुंकुमार्चन सेवा ही अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन सेवा केली तर नक्कीच बघा तुमच्या जीवनामध्ये अत्यंत प्रभावशाली बदल दिसून येतील आणि तुमच्या घरामधील वातावरण हे अगदी प्रसन्न राहील. तुमच्या जीवनामध्ये कधीही कुठल्या गोष्टीमध्ये अडचणी येणार नाही. तुमच्या मुलांचे शिक्षण असू किंवा तुमच्या पतीची प्रगती असो, तुमच्या पतीचा व्यापार, व्यवसाय, उद्योगधंद्यामध्ये त्यांचे प्रमोशन असो किंवा नोकरीमध्ये त्यांचे प्रमोशन असो, त्याचबरोबर तुमच्या मुलांचे शिक्षण असतील किंवा त्यांचे लग्न असतील, त्यामध्ये कधीही बाधा येणार नाहीत किंवा त्यामध्ये कधीही कुठल्या प्रकारच्या अडचणी येणार नाहीत. म्हणूनच आपल्या कुठल्याही कामामध्ये यशप्राप्ती व्हावी किंवा त्यामध्ये कधीही कुठल्या प्रकारच्या अडचणी येऊ नयेत यासाठी आपल्याला कुलदेवतेची सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. म्हणूनच बघा, या दुर्गा दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवतेच्या सेवा करणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच बघा, उद्या चैत्र नवरात्री दुर्गाष्टमीला आपल्याला आपल्या कुलदेवतेच्या सेवा करायच्या आहेत. जरी तुम्ही या मोठ्या सेवा करणे शक्य झाले नाही तरी आपल्याला कुलदेवतेचा उद्या कृपाआशीर्वाद आपल्यावर राहावा आणि त्यांची साथ आपल्याला नेहमी राहावी. उद्या आवर्जून आपल्या कुलदेवतेच्या सेवा आपल्याला करायला हव्यात. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.